बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अटीतटीची होत असताना दौंडमधील भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नामदेव बापू ताकवणे यांनी पुण्यातील मोदीबागमध्ये शरद पवार यांची भेट घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेत केला प्रवेश. भीमा सहकारी साखर कारखाना वाचवण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचे स्पष्ट केले.
बापू, आज तुम्ही इतके निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते होते, तर आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय, काय सांगा?
भारतीय जनता पार्टीचे गेले 2 पिढ्या माझा परिवार आम्ही काम करतोय. 1967ला पहिली निवडणूक माझ्या वडिलांनी लढवली, 72ला दुसरी, 78ला तिसरी. हा प्रवास अगदी आजपर्यंत म्हटलं तरी चालू होता. या सगळ्या प्रवासामध्ये एक गोष्ट आम्ही सातत्यानं शिकलो, ती म्हणजे समाजाबरोबर राहणं आणि समाजाच्या प्रश्नासाठी संवेदनशीलपणे काम करणं. हा निर्णय घेत असताना हा निर्णय फार मी आनंदाने घेतलेला नाही. या तालुक्याच्या 50,000 सभासदांच्या मालकीचा जिव्हाळ्याचा, 1,000 कामगारांच्या अस्तित्वाचा विषय असलेला भीमा सहकारी साखर कारखाना, या सहकारी साखर कारखाना वाचावा म्हणून गेले 4 वर्ष कायदेशीर मार्गाने विविध स्तरावर मी प्रयत्न करतो. मी माझ्या पक्ष नेतृत्वाकडे, सरकारकडे याबाबत दाद मागण्याचा प्रयत्न केला, अनेकांना भेटलो, पण दुर्दैवानं मला जे समोरून तसा रिस्पॉन्स मिळाला नाही. या सगळ्या याच्यामध्ये एक वर्षापूर्वी मी राऊत साहेबांना भेटलो. राऊत साहेबांनी या विषयाला मीडियाच्या माध्यमातून आणि सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी फार मोठी सुरुवात केली. त्यावेळेसपासून मी खरं तर हा विचार करत होतो की भीमा सहकारी साखर कारखाना वाचवण्यासाठी जो कोणी उतरेल त्यांच्याबरोबर भविष्यात आपण जायचं. आज भीमा सहकारी साखर कारखाना डोळ्यासमोर ठेवून ज्यावेळेस हा विचार करत होतो तर साहेबांबरोबर चर्चा करावी असं काही माझ्या मित्रपरिवारातील माझ्या सहकाऱ्यांचं म्हणणं आलं आणि या विषयात साहेबांबरोबर चर्चा झाल्यावर साहेबांनी या विषयामध्ये भीमा सहकारी साखर कारखाना वाचवायला मदत करू हा शब्द दिला. हा शब्द दिल्यानंतर निश्चितपणे त्यांनी शब्द दिल्यावर त्यांच्यावर विश्वास ठेवून एक पाऊल पुढे येणं ही माझी जबाबदारी होती, म्हणून मी हा निर्णय घेतला. या तालुक्याच्या सन्मान आणि या तालुक्याचा स्वाभिमान वाचवायचा असेल तर शेतकरी बांधवांसाठी भीमा सहकारी साखर कारखाना वाचलाच पाहिजे, त्यासाठी मी हा निर्णय घेतला.
भीमा सहकारी साखर कारखाना वाचला पाहिजे यासाठी आपल्याला पवार साहेबांनी मदत करण्याचे आश्वासन दिले.
हो,
नेमकं काय केलं पाहिजे पवार साहेबांना, नेमकी मागणी काय?
यासाठी आता कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. कायदेशीर प्रक्रियेमध्ये जी काही मदत लागते तीही ते मदत करतील आणि त्याचबरोबर ग्राउंडवर कारखान्याच्या कार्यस्थळावर जे जे काही इथून पुढे ऍक्टिव्हिटी येतील त्या सगळ्यामध्ये आम्ही सगळे एकत्र राहून हा विषय करू.
भविष्यात काय साहेबांनी शब्द वगैरे दिलाय?
भीमा सहकारी साखर कारखाना आणि तालुक्याच्या विविध प्रश्नामध्ये मी जातीनिशी लक्ष घालेन आणि त्या प्रश्नांमध्ये दौंड शहराच्या विकासाशी संबंधित प्रश्न असतील, अगदी शैक्षणिक विषयापासून अनेक विषयावर चर्चा झाली, त्या सगळ्यामध्ये मी लक्ष घालेन आणि निश्चितपणे ते प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण ताकदीने पाठीशी उभे राहील, हा या निमित्तानं शब्द आहे.
राजकीय पुनर्वसनासंदर्भात काय शब्द दिलाय का तुम्हाला साहेबांनी?
माझं राजकीय हेच कधी झालं,
म्हणजे राजकीय समजा पदावर कुठल्या काय आश्वासन?
माझ्यातला कार्यकर्ता मला हे सांगतो की हे कुठलं बार्गेनिंगचा किंवा हे विषय नाही, यात जर कारखान्याचा विषय घेऊन उतरला असेल तर त्याच विषयावर मी माझ्या त्यांनी मदत करावी अपेक्षा होती, त्या ह्याच्यात त्यांची मला निश्चितपणे मदत मिळेल. म्हणजे साधं उदाहरण सांगतो, हायकोर्टामध्ये या केसेस ज्यावेळेस उभ्या करायच्या ठरल्या तर पाहिजे असे वकील मला मिळू शकले नाहीत. या सगळ्या ह्याच्यात ते मदत करतो हा त्यांचा विश्वास त्यांनी मला दिलेला आहे, त्यावर विश्वास ठेवून मी हा निर्णय घेतला.